तर मित्रांनो, आज आहे रामभाऊचा हळदीचा कार्यक्रम आणि हळदीच्या कार्यक्रमासाठी आम्ही आलो आहे. इकडं बघू शकता, माझ्यासोबत सूरज आहे आणि स्वरूप आहे आणि इकडं सगळं ते सुरू आहे हळदीचं. सगळे हळद लावायला लागले. तर चला, आपण जाऊया हळद लावायला आता आणि त्याच्यासोबत फोटोही काढूया रामासोबत. एकंदरीत रामभाऊच्या हळदीचा कार्यक्रम नियोजित झाला होता. त्याच वेळी ओमनं सगळ्यांना सांगितलं होतं, आमचा जो शंभो ट्रेडिंगचा ग्रुप आणि जालन्यातले जेवढे मित्र होते ते सगळे जमणार होते हळदीच्या. आणि केवळ हळदीचाच कार्यक्रम नव्हता, तर नानमुखसुद्धा होतं. जे नानमुख म्हणजे बऱ्याच लोकांना माहितीही नसेल की लग्नाच्या अगोदर जेवू घालतात. त्याच पद्धतीने हळदीचा कार्यक्रम ठेवला आणि जेवणाच्या पंक्ती पण ठरलेल्या होत्या. त्यानुसार सुरुवातीला हळदीच्या कार्यक्रमाच्या अगोदरच जेवणाचा कार्यक्रम उरकून घेतला. श्रीपाद, भाजी कसं काय? वरती बघून सांग. दीपक.
आता माझ्या जेवणाची तारीफ मी काय करू?
हा, ते तर आहेच म्हणा.
उत्तम आहे. एक विचारायचंय.
हळदीच्या कार्यक्रमात जेवणाच्या पंक्ती उरकल्यानंतर मग हळदीच्या म्हणजे मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. त्यानुसार तयारी सुरू सुरू होती. ओमची आणि कोमलताई, मनीषाताई यांची गडबड सुरू होती, आवरावर सुरू होती. पूजाचं म्हणजे त्या हळदीच्या कार्यक्रमासाठी एक स्टेज घातलेलं होतं. तर ह्या स्टेजवर एक चौरंग ठेवला होता आणि चौरंगावर त्या हळदीच्या प्रथेप्रमाणे काय म्हणजे रांगोळी वगैरे काढली होती, फुलं वगैरे टाकले होते. त्यानुसार रामा त्यावर बसणार होता. तर ते चौरंग थोडा पुढं घ्यायचा चालला होता किंवा मागं ठेवायचा, यावर जरा कन्फ्युजन होतं. पण मग आणि पुन्हा कसं म्हणजे चौरंगाला कशी प्रदक्षिणा घालून कसं बसायचं हेही सगळे सांगत होते. म्हणजे ज्या ओमची आई आणि ते सांगत होते की कसं बसायचं याच्यावर तुला हळदीसाठी. आणि मग सगळेच त्याला हे करू लागले की कसं बसायचं समजून सांगू लागले. ओमसुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल, परीला घेऊन तिथं त्याला सांगत होता की हे असं असं बसायचं आहे म्हणून. आणि मग तो पण कन्फ्युजनमध्ये होता, हे कोणी असं सांगतं, कोणी तसं सांगतं. शेवटी मग रामानं त्या चौरंगावर पाय ठेवून बसला. त्याच्या हातात एक पान होतं, ते नागिलीचं पान म्हणतो आपण त्याला, ते खाली ठेवलं त्यानं आणि मग तो बसला खाली. तर इथं बघा बाजूला आणि इथं खूप मोठ्या आवाजात गाणे लावलेले होते. स्पीकर तुम्हाला दिसत असतील इथं. दारातच दोन स्पीकर लावलेले. त्या स्पीकरचा आवाज एकदम, वातावरण एकदम जबरदस्त झालं होतं हळदीचं. जसा माहोल तयार व्हायला पाहिजे होता तसा झाला होता. आणि त्यानंतर मग कोमलताई आणि मनीषाताई दोघींनी ते मुंडावळे बांधत होते रामाला. मला वाटतं मुंडावळे अगोदरच बांधतात हळदीच्या वेळेसच. आणि विशेष म्हणजे चार म्हणजे दोन मुंडावळे बांधतात.
नवरीचा सुद्धा मुंडवळा रामालाच बांधलेला असतो या वेळेला आणि नंतर लग्नाच्या वेळेला तो मुंडवळा सोडून एक नवरीला दिला जातो आणि एक नवरदेवाच्या कपाळाला बांधलेला असतो. तर त्या दोघींनी ते सगळं केलं आणि त्यानंतर मग काय ते हळदीची प्रक्रिया, मुख्य प्रक्रिया सुरू झाली. कोमलताईनं आणि मनीषाताईनं अगोदर हळद लावली आणि त्यानंतर मग ओम आणि कोमलताई यांनी मग हळद लावण्याचं म्हणजे सुरुवात करून टाकली. रामाला आता घरच्याच या हळदीच्या कार्यक्रमाची सुरुवातच मग ओमदादा आणि कोमलताईनं केली. तर त्यावेळेस मग रामा उभा राहिला आणि मग त्यावेळेस यावेळेला हळद लावली. गाण्याचा आवाज जबरदस्त होता, माहोल होता एकदम. आणि सगळ्यांचे जेवणही उरकले होते, काही जण राहिले होते, त्यांच्या जेवणाचं पंक्ती सुरूच होत्या त्यावेळेला. आणि एकंदरीत मग अशा प्रकारे हळदीचं सुरुवात झाली होती. मजा आली कार्यक्रमात. म्हणजे बरेच मित्र जालन्यातले सगळेच जमा झाले होते. एक गेट टुगेदरही झालं या निमित्तानंच म्हणावं म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर मग मनीषाताई आणि दाजी दोघांचा नंबर होता हळद लावायचा आणि ओमदादाची आई आणि दादा त्यांनी पण हळद लावून घेतली. तुम्हाला ती बाजूला दिसत असेल, सोनल बसलेली आहे. स्टेज छान होतं आणि संध्याकाळी जरा बराच उशीरही झाला होता. आणि हा आहे विजय, विजय आणि त्याची होणारी बायको. मधल्या वेळेत मग गाणे सुरू होते. त्याचवेळी ओम आणि कोमलताई ते सगळ्यांनी म्हणजे धमाल केली, डान्स केला. गाणे जोरात आवाजात सुरू होते. कॉपीराईटमुळे ते गाणे मी ऐकू शकत नाही तुम्हाला. त्यानंतर वेळ झाली ती आहेर चढवण्याची. आता आहेर लग्नाच्या अगोदर लग्नाच्या गडबडीत आहेर चढवता येत नाही, त्यामुळं मग यावेळीच आहेर चढवण्याचं ठरलं होतं. त्यानुसार आपला विजय वराडे, विजू भाऊनं आहेर आणला होता ओमदादाच्या वडिलांसाठी. तर मग तो आहेर द्यायला बसला होता ते ऑक्शन वगैरे करून. तर त्यानं कपडे वगैरे दिले आणि 500 रुपये काहीतरी आहेर ते मान असतो त्याचा. मग आम्ही सगळेच ओरडत होतो खालून, कारण विजू भाऊ जरा चिकाटीनं वागतो, त्यामुळे सगळे म्हणत होते रामा घेऊ नको, घेऊ नको. मग रामानं सुद्धा आमचं ऐकलं. मग रामाला म्हटलं त्याला की 1000 रुपये मागतो, तर त्याला विजू तयार होत नव्हता. तर मग कसं तरी बार्गेनिंग करून विजूनं 1000च्या ऐवजी मग त्यात 200 रुपये ॲड केले आणि नवरदेवाच्या हातात 700 रुपये दिले. मग रामा आम्हाला विचारत होता काय करू, घेऊ की नको. तर मग आम्ही म्हटलं ठीक आहे आता चल, 700 रुपये बार्गेनिंग केली. विजू कुठेही बार्गेनिंग परफेक्ट करतो आणि त्याची बार्गेनिंग इथं पण जबरदस्तच झाली म्हणावं लागेल, कारण 300 रुपये कमी त्यानं केले होते. त्यानंतर मग आम्ही याला रामाला हळद लावली, मी आणि आपला सूरज माने होता.
त्यानंतर इथून सुरू झाली खरी हळदीची धमाल. आता नवरदेवाला हळद लावल्यानंतर मग तुम्हाला माहितीच असेल की सगळे एकमेकांना हळद लावत असतात, नातेवाईकांना म्हणा, मित्रांना म्हणा. मग हळद खेळण्याचाच कार्यक्रम, मग ते हळद लावण्याचा कार्यक्रम राहत नाही, हळद खेळण्याचा कार्यक्रम राहतो. मग हे विजू तुम्हाला रंगलेला दिसत असेल. ओमच्या चेहऱ्याला बघा किती हळद लावलेली होती. ओम सगळ्यांना धरून धरून हळद लावत होता. मलाही त्यानंच हळद लावली. तुम्ही बघा माझ्या चेहऱ्याला किती हळद लागलेली आहे. तर सगळ्यांनाच हळद लावली होती त्यानं आणि तो सगळ्या प्रत्येकाला पकडून पकडून हळद लावत होता. हे त्याचे दाजीचे बंधू आहे, त्यांना पण त्यांना हळद लावली. हे दाजी मनीषाताईचे मिस्टर. जवळपास सगळेच, दीपक होता, सगळे होते. मजा आली एकदम. हळदीचा कार्यक्रम जबरदस्तच असतो प्रत्येक वेळा ठिकाणी, कुठल्याही लग्नात असो. आणि आम्हालाही तशीच मजा आली, धमाल केली सगळ्यांनी. हे बघा तुम्ही गर्दी बघा. आणि गाणे इथंच खूप जोरात सुरू होते सगळे, म्हणजे जे लेटेस्ट गाणे, हळदीचे गाणे, पण ते कसं आहे कॉपीराईट पडतं म्हणून ते गाणे तुम्हाला ऐकू शकत नाही की कोणतं गाणं सुरू होतं. <clears throat> पण गुलाबी साडी हे गाणे वगैरे चांगलेच ट्रेंडिंग आहेत आणि तेच गाणे इथे लावले होते. नवरदेवाला पण भेटायला बरेच त्याचे मित्र आले होते रामाचे. हे इथं ओमदादा कोमलताईला ते हे लावताना दिसतोय, हळद लावताना. आणि इकडं महिलांचं पण सगळ्यांचं जबरदस्त सुरू होतं, सगळ्यांची हळद लावणं पाहू शकता तुम्ही. आता हे व्हॉइसवर त्यामुळेच द्यावं लागला, कारण गाणे खूप मोठ्या आवाजात होते आणि ते गाण्याच्या मध्येच मी तुम्हाला बोलणं आणि मग ते शक्य होत नव्हतं, त्यामुळे याला व्हॉइसवर द्यावा लागला. मी बोलतानाचा हे करत असतानाच ओमनं पाठीमागून येऊन पुन्हा माझ्या चेहऱ्याला हळद हे केली.
हॅपी होली.
हॅपी हळद का हॅपी होली.
हॅपी होली.
त्यानंतर ओम आणि कोमलताई यांनी ते गुलाबी साडी आणि त्या गाण्यावर खूप छान डान्स केला दोघांनी आणि एकदम वातावरण जबरदस्त झालं होतं. तुम्ही बघू शकता दोघांनी खूप छान डान्स केला आणि त्यांच्यासोबतच इतर सगळ्यांनी, आम्ही पण, मी पण डान्समध्ये सहभागी झालो. अशा प्रकारे धमाल मस्ती करत रामाच्या हळदीचा कार्यक्रम पार पडला, कारण दुसऱ्या दिवशी लग्न होतं आणि लग्नाची तयारीही करायची होती. आणि मग हे सगळं उरकल्यानंतर मग डान्स वगैरे शेवटपर्यंत केला आम्ही आणि डान्स वगैरे झाल्यानंतर मग आम्ही आपापल्या घरी निघालो. तर मित्रांनो, हळदीचा कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत गुड बाय.